माझं नाव विमलबाई उखाराम पाटील. मला लहानपणापासूनच शेतीची आवड होती आणि लग्नानंतर मिस्टर राजकारणी होते. त्याच्यात मला ही सर्व शेतीची जबाबदारी माझ्यावर होती आणि ती मला माझ्या पद्धतीने सांभाळावी लागली. नंतर 2-3 मुलं, मुलगी झाली आणि त्याच्यानंतर मग माझ्यावर मिस्टर वारले 2002मध्ये आणि 2001मध्ये मुलगी वारली 6 महिन्याच्या अंतराने. आणि एवढा दुःखाचा डोंगर असताना मी कुठलाही विचार न करता गाव सोडून, आणि तत्पूर्वी मी मळ्यातच राहत होती. मला 45 वर्ष या शेतात राहून झाले. मग त्यानंतर ते एवढं मोठं दुःख ते सहन करून आणि ते सगळं सोडून आणि मुलांचं भविष्य सांभाळून त्यांचं शिक्षण वगैरे. माझा एक मुलगा MSc झाला होता, दुसरा मेडिकलला होता, तिसरा मुलगा पॉलिटेक्निकला होता आणि त्यांचं एक एकच वर्ष झालं त्यावेळेस त्यांचे वडील वारले. वडील वारले, मग परत ती जबाबदारी माझ्यावर आली. त्याच्या आधी तत्पूर्वी 6 महिन्यापूर्वी मुलगी वारली होती, ती जबाबदारी माझ्यावर आली आणि मग मी ते सगळं बाजूला ठेवून आणि मी माझा निर्णय घेतला की आपण आपली शेती सोडू नये आणि ही सोडली म्हणजे सगळं सामान वस्तू सगळं हे होऊन जाईल. आणि म्हणून मग मी त्या शेतीतच काम केलं आणि माझ्या परीने मला जसं जसं करता आलं, वेळोवेळी काही आर्थिक अडचणी आल्या तर मी माझ्या पद्धतीने इकडून तिकडून पैसा उचलून म्हणा, व्याजाने म्हणा, कसा तरी मी माझा प्रपंच चालवला आणि मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी पार पाडली. मुलं लहान असतानाच मी 5-5 वर्षाची मुलं असताना मी मालेगावला शिकायला टाकली, मुलगी मुलं सगळे, आणि शेती सांभाळून बसली आणि आयुष्यभर मी या मातीशी संघर्ष केला, माती सोडली नाही आणि त्याचा बेनिफिट मला आज चांगला मिळाला. परमेश्वराच्या कृपेने मुलं चांगली निघाली, चांगल्या मार्गाला लागली, त्यांचं शिक्षणही झालं. मी दुःख सहन केले परंतु त्याचा बेनिफिट मला चांगला मिळाला. मुलं चांगल्या मार्गाला लागले, चांगले निघाले आणि व्यवस्थित शेती करायला लागले आणि मी अजून त्यांच्या पाठीमागे उभे आहे आणि मला जे वाटतं ते मी आजही करू शकते.
माझे नाव लक्ष्मीकांत तुकाराम पाटील, राहणार वडेल, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. माझी डाळिंबाची साधारण 30 एकर शेती आहे आणि 30 एकरमध्ये मी डाळिंबाची लागवड केलेली आहे. तर मी साधारण 2019पासून Farm DSS गोरे सरांच्या संपर्कात आल्यामुळे माझ्या डाळिंबाच्या शेतीमध्ये भरपूर सुधारणा झालेली असून बऱ्याचशा गोष्टी नवीन ज्या तंत्रज्ञानाच्या गोष्टी त्या मला सरांच्या माध्यमातून माहिती पडल्या आणि त्यात मला उत्पन्नात भरपूर वाढ झालेली दिसून आलेली आहे. मी साधारण या बागेची लागवड 2019 साली केली होती आणि सुरुवातीला लागवड करताना सपाट जमिनीवरती लागवड केली होती बागेची. त्यानंतर मी मोबाईलच्या माध्यमातून किंवा यूट्यूबच्या माध्यमातून गोरे सरांच्या संपर्कात आल्यानंतर मी त्यांचं याचं हे घेतलं, ॲडवायझरी घेतल्यामुळे मला नंतर बऱ्याचशा सुधारणा केल्या मी बागेमध्ये. त्यात मग माझ्या सुरुवातीच्या चुका होत्या की त्याच्यात फ्लॅट लागवड केल्यानंतर बागेला ते गादे लावले, ते गादे लावल्यानंतर ते खोडं मातीत गेल्यामुळे तिथं मर रोगाचा प्रॉब्लेम सुरुवातीला जास्त आला. सरांच्या मार्गदर्शनाने बऱ्याचशा ते सुधारणा झाल्या आणि नंतर पुढे मी परत पुन्हा जी नवीन लागवड केली त्याच्यात अजून जास्त सुधारणा केल्यामुळे मला आता मर रोग बराचसा नियंत्रणात आलेला आहे. आणि आत्ता हा जो माझा बहार आहे हा 2019चा चौथा बहार आहे. याच्यामध्ये मला भरपूर मालाची साईज वगैरे भरपूर मिळालेली आहे आणि हस्त बहारामध्ये एवढा माल तर कधी लागत नाही, पण यावर्षी मला चांगलं उत्पादन या ठिकाणी आलेलं आहे.
या बहाराची सुरुवात हस्तबहार आहे हा. या बहाराचं पहिलं पाणी आम्ही 22 सप्टेंबरला दिलेलं आहे. तर या बहाराचं पहिल्यापासून नियोजन म्हणजे स्टोरेज स्टेज जेव्हा सुरू झाली या बहाराची तेव्हापासून BTGore सरांच्या मार्गदर्शनाखाली या बहाराचं पूर्ण नियोजन होतं. तर ज्या पद्धतीने सरांनी स्प्रेचं शेड्यूल वगैरे दिलं होतं ते पूर्णपणे 100% अंमलात आणत प्लॉट्सला सुरुवातीला चांगली फ्लॉरिंग मिळाली आणि पूर्ण चांगलं सेटिंग झालं. त्यानंतर सरांनी मधल्या फ्रूट अँड डेव्हलपमेंट स्टेजमध्ये पण सरांनी सांगितल्याप्रमाणेच नियोजनाने कामं झाली सगळी. त्याच्यामुळे ह्या बहारामध्ये साधारणतः एका झाडाला 30 किलोच्या पुढे उत्पन्न मिळालं आहे आणि साधारणतः प्रत्येक झाडाला 500, 600, 700 ग्रामपर्यंत फळांचा साईज पण आम्हाला मिळाली. यामध्ये सरांनी जसं शेड्यूलमध्ये सांगितलं होतं की तुम्ही वीकली अवेना न्यूट्रीमिक्सचा वापर करा, जेणेकरून त्यामध्ये सर्व मायक्रोन्युट्रिएंट्स आठवड्याला झाडाला मिळतील आणि कॅल्शियम बोरॉनचा पण वापर दर 15 दिवसांनी एकदा जमिनीतून देण्यात आलेला आहे आणि स्प्रेमधून पण 15 दिवसातून एकदा कॅल्शियम बोरॉनचा पण स्प्रे या ठिकाणी घेतला गेलेला आहे. आणि त्यानंतर मग पाण्याचं नियोजन जे आहे ते वापसा कंडिशनमध्येच या प्लॉटला पाणी देण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे या प्लॉटची साईज, शायनिंग सर्वच अप्रतिम आम्हाला मिळालेलं आहे. त्यानंतर हा बहार सुरू असताना मध्ये थोडा वातावरणामध्ये पण बदल झाला, त्यामुळे तेलकटचा पण प्रादुर्भाव थोडा आला होता. पण जे सरांनी जे शेड्यूल दिलेलं होतं, सुरुवातीला हायड्रोजन पेरॉक्साईडचा स्प्रे घेऊन त्यानंतर मध्ये ऑर्गॅनिकचा एक स्प्रे घेण्यात आलेला होता. त्यामुळे आम्हाला तेलकट रोगावर नियंत्रण मिळवायला एकदम सोपं गेलं. आज या प्लॉटची काल हार्वेस्टिंग सुरू झालेली आहे आणि साधारणतः या प्लॉट 138 रुपये किलो 100 ग्रॅमपासून या प्लॉट विकला गेलेला आहे आणि एका झाडावर साधारणतः 30 ते 35 किलोपर्यंत आपल्याला ॲव्हरेज लोड मिळालेला आहे. तर 700 झाडांच्या याच्यामध्ये 20 टनाच्या पुढे ॲव्हरेज या प्लॉटमध्ये आपल्याला मिळालं. दुसऱ्या डाळिंब शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचं सांगायचं म्हटलं म्हणजे कोणतीही गोष्ट जर आपल्याला करायची असेल तर ती आपण आधी त्या गोष्टीचं ज्ञान घेणं खूप गरजेचं आहे आणि ज्ञान घेण्यासाठी आपल्याला कोणाचं तरी मार्गदर्शनाची गरज असते आणि त्यात BTGore सरांचं जे मार्गदर्शन आपल्याला जे आता सध्या मिळतं आहे ते एकदम सायंटिफिक आणि एकदम शास्त्रशुद्धरित्या जर पाहिलं तर एकदम ॲक्युरेट आहे. त्याच्यामुळे या प्लॉटला जो आम्हाला जो बेनिफिट मिळाला तो सगळं सरांच्या नियोजनामुळे, म्हणजे सरांच्या ज्या मार्गदर्शनामुळे आम्हाला या प्लॉटमध्ये इतकं जास्त उत्पन्न आम्हाला मिळालेलं आहे.